आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra samruddhi mahamarg. नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज या विशेष रस्त्यासाठी आलेलो आहोत, समृद्धी महामार्ग. इगतपुरी ते आमने हा मार्ग अंडर कन्स्ट्रक्शन होता, तो पूर्ण झालेला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही उपस्थित होते.
गुरु बिन विपदा बहुत सही, गुरु बिन विपदा बहुत सही. हरि के रंग है मन नहीं राता, हरि के रंग है मन नहीं राता. मानत नाही कहीं, गुरु बिन विपदा बहुत सही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra samruddhi mahamarg.
सुमरन नाही सतसंगत हरि सुमरन नाही, विषय भोग रत रहती. मोह.
आमने टोलनाका येथे मी सर्वत्र फिरलेलो आहे. माझे हे सगळे सहकारी मित्र माझ्याशी खूप आनंदाने बोललेत, खूप गप्पा मारलेल्या आहेत. हे टोलनाक्याची सगळं मंडळी आहेत, हे आता माझे सबस्क्रायबर मित्र झालेले आहेत.
लाईक अँड सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार, आपलं नाव सांगा प्लीज.
नमस्कार. देवेन शेलार.
शेलार.
महेश दळवी.
दळवी साहेब नमस्कार.
यश चन्ने. यश कांबेरे.
येस.
साहिल जाधव. गिरीश केने. शुभम वखारे.
वखारे साहेब नमस्कार.
हे आमचे सर.
बाळासाहेब पाटील.
पाळे साहेब पाटील, अरे वा वा, मी पण पाटीलच आहे.
अरे वा.
Patil and Patil, thank you.
Hi guys, like.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ॲडवे Happy Rider Gajanan Patil किंवा Happy Rider Adventure. हां,
Gajanan पाटीलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा,
thank you thank you thank you
follow करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरात लवकर पुढे न्या आपल्या मराठी माणसाला.
thank you thank you thank you.
Bye bye.
हां, नाही, ट्रायपॉड आपण असा असा लावला आहे. हां, चला, okay okay, thank you thank you, bye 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 bye, thank you thank you. <laughs> Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे maharashtra samruddhi महामार्ग, निंबवली पथकर नाका, टोल नाका आहे हा. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
सम्यक जाधव.
जाधव साहेब नमस्कार. दादा नरेंद्र, अरे वा वा, thank you thank you.
करण जाधव. Camera.
Jai Maharashtra, Jai Maharashtra. महामार्ग सुरक्षा पोलीस कक्ष, highway safety police, H S P. Police खात्यात एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केल्यामुळे जाताना येताना पोलीस चौकी दिसली की थोडंसं एक आपुलकी वाटते, मन भरून येतं. सेवानिवृत्त झालं तरी अटॅचमेंट कायमची आहे. डिवायडरच्या मध्यभागी असे छान डेकोरेटिव्ह स्टॅच्यू बनवलेले आहेत. टोल नाका क्रॉस करून लगेच आम्ही बाजूला झालो आणि खूप सारे व्हिडिओ घेतलेत, फोटो घेतलेत, खूप धमाल केली. स्पीड ब्रेकर नसलेला हा रस्ता पाहून मला खूपच आनंद झाला. Very nice. प्रशस्त रस्ता आणि डोंगराच्या खालून जाणारे हे बोगदे पाहून अतिशय अचंबा वाटतो. टेकड्या, डोंगरमाथा खणून रस्ता सपाट केलेला आहे आणि हा बोगदा किती नयनरम्य वाटतोय पहा. लांबूनच कसा इंग्लिश फिल्मसारखा सीन वाटत आहे. जबरदस्त काम केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने.
नुकताच पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे हिरवी गच्च वनराई दिसत आहे. निसर्गाचं हे भव्य दिव्य रूप, देखणं रूप पाहून डोळ्याचे पारणे फिटते. मी इथे खूप छान आनंद घेतलेला आहे. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अतिशय सुरक्षित जागी उभं राहून केलेलं आहे. गाड्या किती वेगाने सुसाट धावत आहेत. इथे इगतपुरीचा बोगदा हा सगळ्यात लांब असलेला बोगदा आहे. जवळजवळ आठ नऊ किलोमीटरचा हा बोगदा पाहून मन थक्क होते. बोगद्यामध्ये प्रकाश योजना जबरदस्त आहे. एल ई डी लाईटचे भरमार आहे. येथे कुठेही काळोख जाणवत नाही. येण्याचा मार्गाचा बोगदा आणि अपोजिट साईडचा बोगदा सेपरेट सेपरेट आहेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये हे दोन्ही सेक्शन इंटरकनेक्टेड आहेत. म्हणजे काही इमर्जन्सी असली तर तो रस्ता आपण ओपन करू शकतो, जेणेकरून कुठल्याही आणीबाणीच्या प्रसंगाला तोंड देता येईल. मित्रांनो, आदरणीय nitingadkari साहेबांचे मी खूप कौतुक करतो. मला त्यांच्या कार्याचा खूप अभिमान आहे. nitingadkari साहेबांची जी रस्ते डेव्हलपमेंटची स्कीम आहे, रोड बांधण्याची स्कीम आहे, अतिशय उत्तम आहे. nitingadkari साहेब, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचे कोटी कोटी धन्यवाद.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन।
मित्रांनो, आमणे ते इगतपुरी हा प्रवासाचा टप्पा आता खुला झालेला आहे. या टप्प्यात आम्ही प्रवास केलेला आहे. खूप आनंद मिळाला, खूप छान वाटले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियां, गीत सुनाए मीठे मीठे.